नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत गाजरचा हलवा. हिवाळा म्हटलं की आपल्याला मार्केटमध्ये ताजे ताजे छान असे गाजर मिळतात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर मी ते गाजर दोन ते तीन पाण्यात स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. सर्वात आधी आपण गाजराचे साल काढून घेऊ. तर पूर्ण साल काढून झाली की नंतर आपण गाजर खिसून घेऊ. तर गाजर व्यवस्थित खिसून झालेले आहेत. आज मी गाजराचा हलवा बिना तुपाचा बनवणार आहे. तर कढाई हलकी गरम झाली की याच्यामध्ये आपण गाजराचा खीस घालू. एक लक्षात ठेवा, हे तुम्हाला लगेच परतत राहायचं आहे, नाहीतर ते जळायला नको. तर दोन मिनिट पूर्ण झालेले आहेत. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये एक वाटी दूध घालते. दूध घालून याला आपण पाच मिनिट मीडियम गॅसवर झाकण ठेवून शिजवून घेऊ. तर पाच मिनिट पूर्ण झालेले आहेत, झाकण काढू. सर्व दूध असं आटून झालेलं आहे आणि गाजर पण हलकं शिजून झालेलं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये एक वाटी साखर घालते, परतून घेऊ आणि याला सुद्धा आपण पाच मिनिट मीडियम गॅसवर शिजवून घेऊ. तर साखर सर्व विरघळलेली आहे. आणखीन झाकण ठेवू. पाच मिनिट पूर्ण झालेले आहे, झाकण काढलं. बघा गाजर छान असं मऊसूत शिजून झालेलं आहे. नंतर याच्यामध्ये मी केसर घालते. केसर नाही ना छान अशी चव येते. त्याच्यानंतर इलायची पावडर आणि पिस्ता आणि थोडेसे मनुके. दोन मिनिट व्यवस्थित याला परतून घेऊ आणि शिजवून घेऊ. तर मी गॅस बंद केला. gajarachahalwa आपला तयार झालेला आहे. बघा किती छान असा गार तयार झालेला आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा, तुम्हाला पण आवडेल. तर खूपच सोपी पद्धत सांगितलेली आहे मी तुम्हाला. पद्धत तेच आपली जुनीच आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. चला पुन्हा भेटू अशा छान रेसिपीवर, तोपर्यंत धन्यवाद.